तर नमस्कार मंडळी, मी तुषार भगत, Kokancha Vishwa या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ते आमच्या घरातले मंडळी सर्व आज बसलेले इथे, आमचे गणपती बाप्पा विराजमान झालेले. आज भजनाला मेनू आहे वडापाव, त्याची सर्वांची तयारी चाललेली आहे. तर त्याबद्दल थोडक्यात आपण जाणून घेऊया. भजनानिमित्त आम्ही मेनू ठेवला आहे वडापाव आणि हे आमचे सुहास काका, त्यांच्या हातच्या आज आपल्याला वडापाव खायला भेटणार आहे. हे बघा, सगळी तयारी झालेली आहे. कढई आता वडे सोडायचे आहेत फक्त. काकांनी, सुहास काकांनी वडे तळायला घेतलेले आहेत, पाहू शकता. भजनाची जोरदार तयारी चालू आहे, जोरदार. वहिनी साहेब आलेले आहेत आता, मदतीचे हात, वहिनी साहेबांच्या मदतीचा हात आपल्याला आता पाहण्या पाहायला भेटणार आहे.
फक्त ट्रेन ट्रेन घेऊन जायची आहे. बरे आहेत ना? बरोबर आहे ना? खाऊन बघ, खाऊन तर बघ.
टेस्ट करा एक.
हा, गरम असेल ना?
छान झाले काका.
चालेल चालेल.
चहा ठेवते.
मस्त, एक नंबर.
हा, चालेल चालेल.
एकच नंबर वडे झालेले आहेत.
संपून दे, काढूया आपण.
थांब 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 धर.
संपले काय भजन करंग काय देते
ऋतिक बोलले.
ते? वड कसा, वड कसा?
अप्रतिम. काकाने आणि काकीने वडे.
मी नाही जा- जातावरून
मग काकी
तेच बघ, तेच बघ.
काकी.
नाही माझं पण.
आमचे वडे तयार झालेले असत.
मस्त असे गरमागरम वडे इलेले असत.
गरमागरम वडे इले असत. पहिली डिलेवरी, एक्सप्रेस डिलेवरी.
एक्सप्रेस डिलिव्हरीने आलेले.
पाव कापू बसलेले असत मंडळी, पाव कापू.
पाव आणि चटणी सुद्धा आणलेली असा.
चटणी काय गो?
चटणी.
आमच्या वहिनी चटणी सोडता वाटता.
नाही, चहा बनवते.
चाय बनवता, चाय.
चटणी.
जी पाव कापूची प्रोसेस चाललेली असा. तुम्ही जरा सगळ्यांनी धीर धरा, आता तुमका वडे खाऊक गावतले. गरमागरम वडे, हात भाजान जातलो असे वडे असत. हे बघा, सगळी खाई चालली. आता भजन करे आमच्या घराकडे येतले. हे बघ, ही चटणी असं भगभग पडतलो वड्याबरोबर खाल्ल्याबरोबर. ह्या चटणीबरोबर दोन वडे जास्त जातले तुमका. बघा ही चटणी, लसूण चटणी बघा. पाव काय सपनत नाही पिशवीतले, इतके पाव वाढले होय तितके खाया.
चाय दाखव बरं थोडे.
चाय आई बघा, आमच्या वहिनीच्या हातची चाय बघा. आदला आल्याची चाय, आल्याची. हा दीक कसो चाय, गुळाचो दीक कसो. हा, बघा चाय.
खाऊन बघा. ते कप ठेवले ते बघ.
आधी ह्याच्यात दे.
चाय कशी झाली ती सांग रे.
कडक.
कडक मा भजन करांगा.
होय.
एक नंबर.
खुश जातले, नीट पळातली, नीट पळातली.
वड्या बरोबर, वड्या बरोबर. हा, वहिनीची आजची चाय माई इतकीच दिले. हा, टेस्टला दिले बरोबर. धर गो दीदी, बघ जरा, बघ कशी लागता ती.
वा, आल्याची चाय वड्या वांगडा म्हणजे एक नंबर.
मग भजनाची अनुभूती
मग भजनाची चाय आणि वड्या वांगडा चाय होईच.
होई. वहिनीच्या आजची चाय म्हणजे खरा सुख. चायचे सगळे कप सेट करून ठेवले, पाव बिव कापून ठेवले, सगळी तयारी झाली.
आई हे कप उचल.
आता फक्त भजनकारी येऊच, टाळ कुटूचे आणि मग पोळे खाऊचे. आता भजनकारी थोड्या वेळात येतले, त्याच्यामुळे सगळ्यांची धावपळ चाललेली आहे. जे आमचे भजनकारी इल्ले असे, वा वा, हे का वडे आत्मानात एकदम जल्लोषात आहोत. हे आमचे भजनकारी भगतवाडी, भगतवाडी मित्र मंडळ वडाच्या वासा गेले सगळे. ए.
सारे गाती अष्टविनायका.
<laughs> थांबा रे थांबा थांबा जरा, सरप्राईज असा, थांबा जरा. घे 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 दीदी घे. वाट वाटूक लागा फटाफट.
Sigma boy.
Direct संकेत डायरेक्ट घास मारतो. वडे वडे अजून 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 वडापाव तुमका थांब आधी बाहेर देऊन दिले. वडापाव वडापाव नाही गावात ते तीनच रवले. नाही रे असत घ्या, भरपूर घ्या.
आता पुरे हा.
तुका पुरे.
गौरव मिरची सांगा.
वडापाव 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 अजून भर फटाफट.
चटणीवाली भरू काय विदाऊट?
चटणी आहेत भर, चटणी घाल, सगळ्या घाल चटणी.
ते भजी टाका मरे भजी. हे मिरची असा गरम थांबा.
चाय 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 चाय.
चाय चाय गरम चाय गरम गरम वडो हो पाहून भाजला. हे आमचे मंडळ यो यो या डॅम्बी जायो ह्यो खिशात वडे घालून येता हो बघ, खिशात थैल्या नाही वडे, खिशात वडे घालताना घराकडे जाऊन गरम करून खाता हो बघ हो बघ.
मिरची आता नाही.
अरे भगभग पडतलो कोणा घे वड्या वांगडा मिरची आहे बघा हिरवे.
हा.
अरे बाबा माझ्या ऐकता का, उद्या काय बघू नको.
अरे तळले पाहिजे ते, तळले पाहिजे.
धर धर ये ह्यो परत इलो हा वडे वराक, तो परत वडे वराक इलो हो बघ.
नुसते वडे
वडे खप दिले, बरेच वडे खपले. हे बघा लोक डबल टिबल चौबल खात गरमा गरम वडे. काय सुचना नाही, चटणी घालू काय वडो घालू काय मिरची घालू काय चाय घेऊ, काय सुचना नाही यांका.
रून करून ठेवले, हा पाटून ठेवले ते.
इतकेच वडे आहेत मग काका अप्रतिमच वडापाव. हा या काकांनी आमच्या बनवलेले वड्या खाऊन.
आभारी आहे, thank you.
फेमस ऐरोलीचा वडापाव आज सिंधुदुर्गात आम्ही चाखला.
नाही, मुलुंड मुलुंड मधलं
मुलुंड मधला, मुलुंड आणि शाखा ऐरोली.
नाही खायला छान. वडे मुलुंडचे संतोषी माता मंदिर.
मुलुंडचे मुलुंडचे हा.
मुलुंडचे वडे संतोषी माता मंदिर मंदिरच्या बाजूला आज आम्ही चाखले. खूपच अप्रतिम अशी चव आणि काय सांगू, मस्तच.
माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Kokancha Vishwa.